हाय फ्रेंड्स, मी Vitthal Joshi. या व्हिडिओमध्ये आपण राज्य उत्पादन शुल्क विभागाची Response Sheet आलेली आहे आणि ती कशी डाउनलोड करायची ती माहिती पाहूयात. आणि ज्या लिंकवरून आपल्याला ही Response Sheet डाउनलोड करायची आहे त्याची लिंक मी Vitthal Joshi हे जे आपलं टेलिग्राम चॅनल आहे त्याच्यावर उपलब्ध करून दिलेली आहे. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi YouTube channel subscribe करा. चला तर मग आता आपण Response Sheet कशी डाउनलोड करायची ती माहिती पाहूयात. जर तुम्हाला जिल्हा न्यायालय भरतीसाठी ई बुक घ्यायचा असेल तर प्ले स्टोअरवरून Vitthal Joshi ॲप डाउनलोड करा आणि जिल्हा न्यायालय भरती ई बुक विकत घ्या. तर आता या ठिकाणी पहा, ही जी वेबसाईट आहे याची लिंक मी तुम्हाला Vitthal Joshi या टेलिग्राम चॅनलवर दिलेली आहे. तर या ठिकाणी तुम्हाला रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे, या ठिकाणी पासवर्ड टाकायचा आहे, त्याच्यानंतर हा जो कॅपचा दिसतोय तो इथे टाकायचा आहे आणि लॉग इन करायचा आहे. लॉग इन केल्यानंतर तुमची जी पोस्ट आहे त्या पोस्टला सिलेक्ट करायचं आहे आणि मग पोस्टला सिलेक्ट केलं की तुम्हाला <clears throat> तुमची Response Sheet डाउनलोड करता येईल. आणि जर तुमचा पासवर्ड हरवला असेल तर फॉरगेट युजर I D आणि पासवर्ड, म्हणजे युजर I D आणि पासवर्ड दोन्ही हरवला असेल तर, आणि पासवर्ड चेंज करायचा असेल तर इथे टच करू शकता तुम्ही. तर अशा पद्धतीने तुम्ही ते Response Sheet डाउनलोड करू शकता आणि <clears throat> तुम तुम्हाला किती मार्क्स आले किंवा किती प्रश्न बरोबर आले, किती चुकलेत हे सर्व तुम्ही पाहू शकता. आणि एखाद्या प्रश्नावर ऑब्जेक्शन घ्यायचं असेल तर त्यांची जेव्हा लिंक ओपन होईल तेव्हा तुम्हाला ऑब्जेक्शनसुद्धा घेता येईल. तुमची Response Sheet मला अठ्ठ्याऐंशी शून्य सहा शून्य सहा शहाऐंशी अठरा हा जो माझा व्हॉट्सअपचा नंबर आहे याच्यावर पाठवा. तुमची वैयक्तिक माहिती कुठेही लीक होणार नाही किंवा ही Response Sheet कोणासोबतही शेअर शेअर केली जात नाही. माझ्या वाच म्हणजे पे प्रश्न कसे आले होते हे पाहण्यासाठी मी Response Sheet मागवतो, बाकी वेगळं काही कारण नाही. स्मार्ट स्टडी पब्लिकेशन नांदेड यांनी ग्रामसेवक भरती एकशे एक प्रश्नपत्रिका संच हे पुस्तक प्रसिद्ध केलेलं आहे. तसंच त्यांनी कृषीशास्त्र नोट्स हेही पुस्तक प्रसिद्ध केलेलं आहे. ही दोन्ही पुस्तकं सर्व पुस्तकांच्या दुकानावर तसंच ॲमेझॉन आणि फ्लिपकार्टवर उपलब्ध आहेत. तर स्मार्ट स्टडी पब्लिकेशन नांदेड यांनी ही दोन पुस्तकं प्रसिद्ध केलेली आहेत. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi YouTube channel subscribe करा. Thank you very much.